शनिवार दिनांक 14 जानेवारी रोजी तालुक्यातील पाडळी येथील सरपंच भाजपाच्या सिन्नर तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरेखा रेवगडे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या नोंदणीकृत इमारत व इतर बांधकाम कामगार तसेच असंघटित कामगार यांच्या कुटुंबाकरिता एका योजनेअंतर्गत मोफत आरोग्य तपासणी व रक्तातील सुमारे 52 तपासण्यांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदरील शिबिरास नाशिक जिल्हा भाजपाच्या महिला मोर्चा सरचिटणीस रश्मी हिरे, भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाडसह भाजपा पदाधिकारी यांनी भेट देत या उपक्रमाचे कौतुक केले. बदलती जीवनशैली ही सध्या आरोग्याच्या विविध समस्यांना आमंत्रण देणारी ठरत आहे. सर्वसामान्य वयोगटात आढळणाऱ्या आजारांमध्ये मधुमेह, लठ्ठपणा, फुफ्फुसांचा रोग, उच्च रक्तदाब, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगाचा दीर्घकालीन धोका, यकृत रोग यांचा समावेश आहे. सुरुवातीच्या काळातच आरोग्यविषयक समस्या गांभीर्याने घेत त्यानुसार उपचार केल्यास भविष्यातील गुंतागुंत रोखता येऊ शकते. मात्र या सर्व गोष्टी सर्वसामान्य जीवन जगणाऱ्या असंघटित कामगार व त्यांच्या कुटुंबियांना शक्य होत नाही. हीच बाब जाणून घेत तालुक्यातील पाडळी येथील सरपंच तथा भाजपाच्या सिन्नर तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरेखा रेवगडे व त्यांचे पती सेवानिवृत्त सैनिक सुधीर रेवगडे यांनी पाडळी येथील असंघटित कामगारांसाठी महाराष्ट्र शासनाची एक योजना राबवून सर्वांचे मोफत आरोग्य शिबिर व रक्तातील एकूण 52 तपासणी योजना राबवली. या स्तुत्य अशा उपक्रमास खास नाशिक जिल्हा भाजपाच्या महिला मोर्चा सरचिटणीस रश्मी हिरे, भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, माजी तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर कुराडे सर, मनोज शिरसाट, प्रमोद शिंदे, दर्शन भालेराव आदी मान्यवरांनी शिबिरास भेट देत सरपंच सुरेखा रेवगडे यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. ही योजना यशस्वीतेसाठी रेवगडे यांना त्यांचे पती सुधीर रेवगडे, संतोष रेवगडे, लक्ष्मण रेवगडे, माधव रेवगडे, रामचंद्र शिंदे, देवराम शिंदे, यशवंत रेवगडे, विलास रूपवते, विमल रेवगडे, संजय गोसावी, मंगला गोसावी, अनिता रेवगडे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
पाडळी या गावामध्ये आज महाराष्ट्र शासनाच्या एका योजनेच्या मार्फत पाडळी येथील असंघटित कामगारांचे रक्त आणि शारीरिक तपासणीचं शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. पाडळी गावाच्या अतिशय कर्तव्य तत्पर सरपंच, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरेखाताई रेवगडे आणि त्यांचे पतिदेव सेवानिवृत्त फौजी सुधीर रेवगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. खरं तर पाडळी या गावामध्ये या दोन्ही सरपंच आणि सुधीर भाऊ या दाम्पत्यामुळे या गावामध्ये येण्याचा अनेक वेळा आमचा प्रसंग आला, पण जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी आलो त्या त्या वेळेस सरपंचबाईंनी या गावाच्या सर्वसामान्य लोकांकरता काही ना काही योजना त्यांच्या पदरात पाडण्याचा अट्टाहास आणि काम सातत्याने केलेलं आहे. मागे आम्ही जेव्हा आलो तेव्हा या सर्व असंघटित कामगारांना विविध प्रकारचं साहित्य वाटप करण्यात आलं.
एक मोठी पेटी त्यांना देण्यात आली. त्याच्यामध्ये त्यांना शूज असतील, चटाया असतील, हेल्मेट असेल, कपडे असेल, असे वेगवेगळी साधन सामग्री या असंघटित कामगारांना देण्यात आली. त्याच्या व्यतिरिक्त आज या सर्व कामगारांचं आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्त तपासणीमध्ये 54 प्रकारच्या विविध आजारांची तपासणी या ठिकाणी होणार आहे. खरं तर ग्रामीण भागातला सर्वसामान्य कामगार हा कधीही डॉक्टरच्या दारात जाऊन स्वतःहून रक्त कधी तपासत नाही, परंतु ती शासनाची योजना या कामगारांपर्यंत पोहोचवण्याचं अतिशय चांगलं आणि पुण्याचं काम सरपंच सुरेखाताई रेवगडे यांच्या मार्फत आज या ठिकाणी होत आहे. खरं तर शासनाच्या विविध योजना आहेत, शेकडो नव्हे हजारो योजना राज्य सरकारच्या असतील, केंद्र सरकारच्या असतील, परंतु ह्या सर्व योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक मध्यस्थी लागत असतो, जो मध्यस्थी अतिशय कर्तव्य तत्परपणे आपलं काम बजावत असतो. अशा प्रकारचा मध्यस्थी सुरेखाताईच्या रूपानं या पाडळी गावाला मिळालेला आहे. त्यांच्या मार्फत या गावच्या सर्वसामान्य जनतेची ज्या पद्धतीने सेवा होत आहे, खरोखर काम त्यांचं वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्या कामापासून चालना घेऊन इतरही गावाच्या सरपंचांनी अशाच पद्धतीचं काम करावं अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. या योजनेचं लाभ पाडळी गावच्या सर्वसामान्य लोकांनी घ्यावा. केवळ रक्त तपासणी आणि साहित्य वाटप नाही, तर ह्या योजनेमार्फत शासनाकडून वेगवेगळ्या योजना त्यांना मिळतील. घर घेण्यासाठी कर्ज मिळेल, 6 लाखापर्यंत कर्ज मिळेल, त्यात 2 लाखाची सबसिडी मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे फायदे सुद्धा आहेत. या सर्व फायद्यांचा लाभ त्यांनी अवश्य करून घ्यावा. ज्या ज्या गोष्टी अजून त्यांना आवश्यक असतील त्या सुरेखाताईंच्या मार्फत राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या मार्फत त्यांनी आपल्या पदरात पुन्हा एकदा पाडून घ्यावा अशी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा आमच्या सरपंच आणि महिला आघाडीच्या सिन्नर तालुका अध्यक्ष सुरेखाताई रेवगडे यांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे कौतुक करतो. याही पुढे त्यांच्या हस्ते अशाच पद्धतीने गोर गरीब गरजू जनतेची सेवा होत राहील अशी आशा बाळगतो. थांबतो. धन्यवाद.
मेडिकल कॅम्प घेण्यात आलेला आहे. त्या कॅम्पमध्ये एकूण 54 टेस्ट होणार आहे आणि ही स्कीम म्हणजे एका कार्डवरती चौघांचं मेडिकल होणार आहे, म्हणजे हजबंड वाईफ आणि 2 मुलांचं. तर इथून मागे पण ज्यांना किट दिलं होतं त्या किटमध्ये एकूण 14 वस्तू होत्या. डब्बा असेल, बॉटल असेल, स्कूल बॅग असेल, बूट, हेल्मेट, सेफ्टी बेल्ट, चटई, मच्छरदाणी अशा अनेक साहित्य दिले, म्हणजे 14 वस्तू. आणि आज हा मेडिकल कॅम्प घेण्यात आलेला आहे. इथं पण सर्वांनी लाभ घेतलेला आहे त्या मेडिकलचा. आणि आज आमच्याकडे पाहुणे रश्मिताई हिरे आणि बाबूजी कुराडे सर, मनोज भाऊ आहे, दर्शन आहे, हे सर्वांचं मी स्वागत करते. धन्यवाद.
आज सिन्नरमध्ये पाडवी गावामध्ये आमच्या धडाडीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरेखाताई देवगडे यांनी इतका सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आरोग्य शिबिर त्यांनी इथे राबवलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे आव्हाडदादा असतील, त्याचबरोबर मनोज भाऊ असतील, आमची बीजेपी युवा मोर्चाची धडाडीची टीम आहे, दर्शन आहे, रोहित आहे, कोराडे सर आहेत, शिंदे साहेब आहेत. तर मी सगळ्यांचं इथे खूप खूप मनापासून पहिले स्वागत करते आणि इतक्या छान उपक्रम त्यांनी आज इथे राबवला आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता हा जनसामान्यांमध्ये आणि जनसामान्यांचं हित कसं होईल, आज आपण बघतो की कामगार हा एक आपल्या महाराष्ट्रातलाच नाही तर पूर्ण भारतातला एक खूप महत्त्वाचा घटक आहे आणि कामगारांचं कुटुंब जर चांगलं राहिलं, त्यांचे मुलं बाळं जर चांगले राहिले तर सगळं व्यवस्थापन आपलं जी इकॉनॉमी असते आपली ती चांगली राहते. आणि एवढा बारीक विचार ताई आज तुम्ही केलेला आहे. मी आज जेव्हा इथे आली तेव्हा मी बघितलं की अनेक महिलांची इथे तपासणी चालू आहे. खरं तर महिला म्हटली की ती सगळ्यात पहिले तिचं कुटुंब, तिचा नवरा, तिचा मुलगा आणि मग ती स्वतःकडे बघत असते. आणि त्या महिलांची तुम्ही आज तपासणी करता आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये काही थायरॉइड असेल, HB असेल, HBचं प्रमाण महिलांमध्ये खूप कमी असतं आणि ते वेळोवेळी तपासून त्यांना तेवढे औषधं पुरवणं इतकं चांगलं काम ताई तुम्ही आज करता आहेत. त्याबद्दल मी सगळ्यात पहिले तुमचं खूप खूप मनापासून कौतुक करते. आपण सगळेजण टाळ्या वाजवूयात त्यांच्यासाठी, कारण की इतका बारीक विचार आज तुम्ही केला की आपण म्हणतो की आरोग्य सेवा हीच एक ईश्वर सेवा असते. आज तुमच्या हातून इतक्या चांगल्या सगळ्या कामगारांचं इथे तपासणी होणार आहे आणि ज्या प्रकारे दादांनी सांगितलं की तुम्ही छान छान ज्या शासनाच्या योजना असतात त्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता. खरं आम्ही शहरी भागात काम करतो, शहरी भागात काही प्रमाणात सोपं असतं हे सगळं राबवणं, परंतु इतक्या ग्रामीण आणि इतक्या खेड्यापाड्यावरती तुम्ही इतक्या छान योजना इथल्या सगळ्या महिलांपर्यंत, इथल्या सगळ्या कामगारांपर्यंत तुम्ही जे किट वाटप केलं, इतकं चांगलं काम तुम्ही करता आहे, त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप तुमचं अभिनंदन करते आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आज नाशिकहून सिन्नरमध्ये पहिल्यांदाच इथे येण्याचा योग आला. सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांशी मी संवाद साधला. अत्यंत चांगलं काम भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी चालू आहे आणि अजून जोमाने आम्ही सगळेच काम करणार आहोत. मला इथे बोलवलं, तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्याचा मला संधी मिळाली आणि आपण सगळेजण या धडाडीच्या आमच्या ज्या महिला आहेत यांच्या कायम पाठीशी राहू अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि आपला जो ह्या नवीन वर्षाची जी सुरुवात झाली आहे, उद्याच आपला सगळ्यात आवडता तिळगुळाचा सण आहे, मकर संक्रांतीचा सण आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना तिळगुळाच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.
जे पाडळी तालुका सिन्नर या ठिकाणी या गावच्या सरपंच आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या प्रमुख आदरणीय सुरेखाताई रेवगडे आणि त्यांचे मिस्टर सुधीरभाऊ रेवगडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा आरोग्य तपासणी हे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलेलं आहे. आणि रेवगडेताईच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर असंघटित कामगार म्हणजे ज्यांचा कोणी वाली नाही अशांच्या वाली ते आज या ठिकाणी झालेले आहे. यापूर्वी त्यांनी त्यांना एक वर्कर किट दिलेलं होतं आणि आज त्या मोफत आरोग्य तपासणी घेत आहेत. तर यातून आरोग्य हा आपला खरा दागिना असतो आणि त्यांनी या सर्वांचं पालकत्व घेतलेलं आहे. यांची जोपासना, आरोग्याची जोपासना या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून करतात आणि त्यांचं प्रत्येक कार्य अगदी तळागाळापर्यंत त्या या काम करतात, झोकून काम करतात ते. आणि निश्चित त्यांच्या या कल्पक योजनेतून अनेक योजना त्या ठिकाणी आपल्या सरपंच पदाच्या याच्यातून त्या या गावामध्ये साकारतात, ते त्या पूर्णत्वास जावो आणि अजून पुढील अनेक या ठिकाणी योजना त्यांच्या मार्फत येवोत आणि त्याच मी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
गावात आलोय आम्ही आणि इथे जे कामगार मजूर आहेत त्यांची तपासणीसाठी आपले जे गावच्या सरपंच आहेत सविताताई त्यांनी बोलवलं आणि त्यांच्या अंतर्गत इथे आधी जेवढे जे कामगार आहेत गावात बांधकाम कामगार त्यांच्यासाठी त्यांना किट वाटप ते सर्व त्यांच्या मार्फत झालेलं आहे. आणि आज त्यांची जी आरोग्य तपासणी होणार आहे त्यामध्ये त्यांच्या बाकीच्या बऱ्याचशा प्रमाणात ब्लडचा टेस्ट त्यांच्या 54, त्याच्यात त्यांची हाईट, वजन, उंची, त्याच्यानंतर त्यांच्या कॅल्शियमच्या टेस्ट, थायरॉईडसारख्या BP, sugar ह्या टेस्ट त्यांच्या चेक करून दिल्या जातील. त्यांना त्यांचे उपचार देखील पुढे आमच्या HLL life care या कंपनीमार्फत त्यांना पुरवली जातात.
पाडळी गावामध्ये संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे अधिकारी आणि त्याचबरोबर रश्मिताई हिरे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला आणि या दिवशी आपल्या सिन्नर तालुका महिला आघाडीच्या अध्यक्ष आणि पाडळी गावच्या सरपंच सौ सुरेखाताई रेवगडे यांनी कामगारांसाठी त्या दिवशी एक कामगार किट वाटप केलं. त्यामध्ये विविध वस्तू त्यांना लागणाऱ्या, त्यांच्या संरक्षणाच्या असतील, त्यांच्या कामाच्या बाबतीत असतील, ते वाटप केलं. आणि असं म्हटलं जातं, मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा. त्या माध्यमातून त्यांनी आज पाडळी गावामध्ये कामगारांची, शेतमजुरांची आरोग्य तपासणी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यांच्या या कामामुळे अतिशय जोमाने आणि अतिशय प्रगतीपथावर पाडळी गाव हे या ठिकाणी जाताना आपल्याला या ठिकाणी दिसतं. आणि त्यानिमित्ताने आपल्या गावामध्ये आपल्या सिन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आदरणीय जयंत बाबू, त्याचबरोबर नाशिकहून खास यासाठी उपस्थित असलेल्या सौ रश्मिताई हिरे मॅडम, त्याचबरोबर कुऱ्हाडे सर आणि इतर युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी, मी सरपंचांच्या वतीने आणि संपूर्ण गाव ग्रामस्थांच्या वतीने, गावच्या वतीने या सर्वांचं मी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.